Kark rashi जानेवारी 2026 Masik rashifal. Kark rashi 2026 नववर्षाचा पहिला महिना जानेवारी महिना अवघ्या काही दिवसातच सुरू होणार आहे. सध्या 2025 वर्षाचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. अशा जानेवारी महिना कसा जाणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलामुळे जानेवारी महिना हा खूप खास असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया जानेवारी 2026चा हा महिना कर्क राशीसाठी कसा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारीचा महिना कर्क राशीसाठी तुम्हाला प्रचंड यश मिळेल. तुम्ही एका अद्भुत महिन्यासाठी तयार राहावे. लक्ष पूर्णपणे तुमच्या भागीदारीकडे वळते. व्यावसायिक असो वा रोमॅन्टिक, तुम्ही भविष्याबद्दल गंभीर संभाषणे कराल. अविवाहितांसाठी जानेवारी 2026च्या प्रेमकुंडली महिन्याच्या अखेरीस तुमच्या आयुष्यात एक गंभीर जोडीदार येण्याचे भाकीत करते. कर्क राशी महिन्याची ऊर्जा तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून इतरांशी तीव्र संवाद साधण्यास सांगते. हे शक्य आहे की जीवन तुम्हाला एक पर्याय देईल किंवा तुम्हाला जीवनाच्या दोन महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये जसे की करिअर आणि घर समेट करावा लागेल, जेणेकरून दोन्ही यशस्वी होतील. हा काळ सोपा नाही, पण जर तुम्ही आव्हानांना यशस्वीरित्या तोंड दिले तर तुमच्या आयुष्यात खूप सामंजस्य निर्माण होते. जर तुम्ही तुमची ऊर्जा वाचवली नाही तर जानेवारीच्या अखेरीस तुम्हाला थकवा जाणवू शकतो, हे लक्षात ठेवा. सर्व ध्येय साध्य करण्यासाठी स्वतःला भाग पाडू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आरोग्याची काळजी घेणे आणि पुरेशी विश्रांती घेणे. महिन्याच्या अगदी शेवटी ऊर्जा बदलते, ज्यामुळे तुम्हाला थोडासा विश्रांती मिळते. धाडसी व्हा आणि तुमच्यावर ओझे असलेल्या समस्या सोडवा. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत क्रियाकलाप कमीत कमी करा आणि तुमची शक्ती जपा. येणारा दीर्घकाळ तुमची प्रतिष्ठा वाढवण्यास मदत करतो. अडचणींपासून दूर राहण्यासाठी तुमच्या आकर्षणाचा आणि अंतर्ज्ञानाचा वापर करा. कुटुंबातील सुसंवाद कसा वाढवायचा आणि काम आणि पालकत्वाचे संतुलन कसे व्यवस्थापित करायचे ते शोधा. कर्क राशी जानेवारी महिना हा तुमचा आत्मविश्वास वाढवतो. कर्क राशी राजा धाडसी नेतृत्व ऊर्जा घेऊन येतो, जो तुम्हाला आठवण करून देतो की कृतीशिवाय दृष्टी स्वप्नच राहते आणि या महिन्यात तुमच्या कल्पनांमध्ये खरी क्षमता आहे, परंतु त्यांना आकार देण्यासाठी धैर्य आणि स्पष्ट दिशा आवश्यक असेल. तुम्हाला तुमच्या पुढाकारावर विश्वास ठेवण्यास, आश्वासनाची वाट पाहण्याऐवजी पुढे जाण्यास सांगितले जात आहे. हे कामात दिसून येत असो, सर्जनशील योजनेत असो किंवा कुटुंबाच्या निर्णयात असो, तुमचा प्रभाव सूर निश्चित करतो. तुम्ही अधिक थेट बोलून किंवा इतरांना संकोच वाटेल तिथे जबाबदारी घेऊन स्वतःला आश्चर्यचकित करू शकता. धडा म्हणजे नियंत्रणातून नव्हे तर प्रेरणेतून नेतृत्व करणे. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला दिसेल की धैर्य आणि उबदारपणा परिपूर्णता नाही, हेच लोक तुमच्या नेतृत्वाचे अनुसरण करतात. तुमचे घर शक्ती, सर्जनशीलता आणि दृढनिश्चय प्रतिबिंबित करेल.
उत्साह निर्माण करणाऱ्या जागांसाठी प्रयत्न करा. मग ती कलाकृतीचा एक धाडसी नमुना असो, शिल्पकला खुर्ची असो किंवा लक्ष केंद्रित करणारी प्रकाश योजना असो. कर्क राशी, जानेवारीमध्ये तुम्ही जो धडा शिकाल तो म्हणजे कोणासाठीही तुमचा प्रकाश मंद करू नका, कारण 2026 हे वर्ष तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही या शोचा स्टार आहात. बृहस्पती अजूनही तुमच्या राशीत आहे, दरवाजे उघडत आहे आणि तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवत आहे आणि तुमच्या स्वप्नांवर परिणाम करत आहे. तुमच्या राशीत असलेली पौर्णिमा तुम्हाला अशा लोकांशी संपर्क साधण्यावर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देतो जे तुमच्यासोबत भविष्य घडवण्यास गंभीर आहेत, मग तो रोमॅन्टिक क्षेत्रात असो किंवा व्यावसायिक क्षेत्रात. 18 तारखेला मकर राशीत पौर्णिमा प्रवेश करते तेव्हा नवीन ध्येय निर्माण होतात, कारण शनीची ऊर्जा तुम्हाला मोठ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. मकर राशीत मंगळाचे महिन्याच्या सुरुवातीला ग्रहांचे भ्रमण फलदायी असते, ज्यामुळे नातेसंबंध आणि करिअरच्या ध्येयांच्या बाबतीत तुम्हाला काय हवे आहे यावर बरेच लक्ष केंद्रित होते. कुंभ राशीत शुक्र आणि सूर्य, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आत असलेले खजिना शोधता येतात. नातेसंबंधांमध्ये असलेल्यांसाठी तुम्ही व्यावहारिक योजना आखत असताना तुमची संयुक्त संसाधने वाढत जातात. कर्क राशी, जानेवारीचा शांत शेवट कृतींच्या अचूकतेची पुष्टी करतो. समस्या निवळल्या आहेत, व्यवसायात सकारात्मक ट्रेंड आला आहे. कर्क राशीसाठी जानेवारी कुंडली मंदावू नका अशी शिफारस करते. पुढे अनेक मनोरंजक गोष्टी आहेत. नजीकच्या भविष्यात परदेशी व्यवसाय सहल होईल. भाषा कौशल्य वाढवणे आवश्यक आहे. कुंभ राशीतील मंगळाची बंडखोर ऊर्जा जोखीम घेण्याची क्षमता वाढवत असल्याने कर्क राशीचे लोक अचानक कृतीच्या केंद्रस्थानी येतील. काहींसाठी सदस्यांचे वर्तुळ वाढवून प्रसिद्धी मिळण्याचीही संधी असेल, तर काहींसाठी अत्यंत खेळ आणि नवीन संवेदनांचे जग शोधण्याची. हे लक्षात ठेवले पाहिजे की या काळात दुखापती आणि स्नायूंचा ताण अधिक वारंवार होतो. तुम्हाला तुमच्या पायांची काळजी घेणे आवश्यक आहे. कर्क राशी, या महिन्यात तुमच्या आयुष्यातील तपशिलांमध्ये कोणीतरी जास्त रस घेऊ शकते. अनावश्यक समस्यांबद्दल आगाऊ काळजी करू नका. जर तुम्ही त्या व्यक्तीला भूतकाळात दुखावले नसेल तर काळजी करण्याची काहीच गरज नाही. जर तुम्ही बराच काळ स्वप्न पाहत असाल तर त्या स्वप्नाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेचे अनुसरण करण्याची वेळ आली आहे. या महिन्यात तुमचा प्रवास कुठे जावा याबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळू शकेल. शक्तिशाली शनीच्या प्रभावाखाली तुम्ही या महिन्यात अधिक संवेदनशील आहात आणि तुमची वाट पाहत असलेले काय आहे हे आधीच ओळखू शकता. जर तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये तणाव असेल तर संवाद साधण्याची वेळ आली आहे. तथापि तुम्ही प्रथम सुरुवात करा तरच हा महिना यशस्वी ठरेल. कर्क राशी, कदाचित तुम्हाला दिसतं तितकं दुःखद वातावरण काहीही नसेल. तुमच्या जोडीदाराकडे अधिक लक्ष द्या आणि त्यांच्या गरजा समजून घ्या. तुम्ही नेहमीपेक्षा जास्त जवळ असाल. जर तुम्ही योग्य व्यक्ती शोधत असाल आणि त्यांना कुठे शोधायचे हे माहीत नसेल तर तुम्ही एक मनोरंजक मार्ग निवडू शकता. तुम्ही एकाच दगडात दोन माशा माराल. तुम्ही काहीतरी नवीन शिकाल आणि एखाद्या मनोरंजक व्यक्तीला भेटाल.
या महिन्यात तुमचे कुटुंब तुमच्याशी अधिक वेळा बोलू इच्छित असेल. खरी मैत्री ही अशी गोष्ट आहे ज्याचा तुम्ही आदर केला पाहिजे आणि तुमच्या मित्रांना कळवा की तुम्ही या महिन्यात त्यांना अजूनही मदत करू शकता. तुम्हाला कदाचित करिअर वाढ हवी असेल, तथापि तुम्ही सध्या ज्या कंपनीत काम करत आहात त्यामध्ये पुढे जायचे की तुमचे कामाचे ठिकाण बदलायचे याचा तुम्ही दोनदा विचार कराल. तथापि तुमचा निर्णय कठीण असेल. तुमचे सहकारी कामाच्या समस्या कशा सोडवतात ते पहा. तुम्हाला जाणवेल की तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांपेक्षा कामात जास्त मेहनत घेत आहात. कदाचित तुमच्या कामाचा पुनर्विचार करण्याची आणि थोडे कमी काम करण्याची वेळ आली आहे. तुमचे सहकारी तुमच्यासाठी प्रेरणास्थान असतील. एकंदरीतच पाहता जानेवारी महिना हा कर्क राशीसाठी वैयक्तिक विकासाचा महिना असेल. विचारांमध्ये होणाऱ्या बदलांसाठी तुम्ही मोकळे व्हाल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त ग्रहणशील व्हाल. यामुळे तुमच्या आयुष्यात बरेच नवीन लोक येतील जे तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. कर्क राशी, या काळात तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सन्मानाने राहायचे असेल, म्हणूनच तुम्ही सार्वजनिकरित्या प्रेमाचे प्रदर्शन करणे किंवा तुम्हाला दुखापत झाल्याचे दाखवणे टाळता. जगाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन खूप वास्तववादी असेल, जो तुमचा निर्णय प्रक्रियेत प्रतिबिंबित होऊ शकतो. सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी नातेसंबंध स्थापित करणे देखील सामान्य आहे. जानेवारी महिना ऊर्जा आणि करिअरच्या बाबतीत आदर्श आहे. भौतिक समाधानाची आणि मान्यताप्राप्त दर्जाची इच्छा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि ती तुम्हाला प्रेरित करते. तुमचे आत्मनियंत्रण आणि व्यवस्थापन कौशल्ये देखील उच्च पातळीवर आहेत. विश्रांतीच्या बाबतीत तुम्ही गटात वेळ घालवण्यापेक्षा योगा किंवा श्वासोच्छवासाचे व्यायाम करताना विश्रांती घेण्यास प्राधान्य देता. या महिन्यात तुम्हाला वैयक्तिक वाढ आणि संधी तुमच्या मार्गावर येतील. उन्हाळ्यात गुरु तुमच्या आर्थिक क्षेत्रात प्रवेश करतो, ज्यामुळे तुम्हाला सुरक्षितता आणि तुमच्या महत्त्वाच्या गोष्टींवर आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होते. एकंदरीतच पाहता जानेवारी 2026चा हा महिना कर्क राशीसाठी उत्तम असेल.